गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला ज्या गुरूंनी मार्गदर्शन केलं आणि त्यांच्यामुळं मी माझ्या जीवनामध्ये आज या ठिकाणी तुम्हाला गुरुविषयी मार्गदर्शन करतोय, त्या सगळ्या माझ्या गुरूंना आणि माझ्या आई वडिलांना या ठिकाणी मी सर्वप्रथम नमस्कार करून या ठिकाणी सगळ्या माझ्या विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. सगळ्या या जगामध्ये गुरूंकडे एवढी मोठी जबाबदारी आहे या समाजाचे नागरिक घडवण्याची, तसेच मोठे मोठे अधिकारी घडवण्याची आणि भारत देश घडवण्याची जबाबदारी शिक्षकांकडे आहे.
गुरु वचनों को रखना संभाल के, एक एक वचन में गहरा राज है, जिसने जानी है.